नमस्कार मित्रांनो, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. सत्तेची ताकद किती असते आणि केवळ सत्तेत येण्याच्या भावनेमुळे नेते किती उदंड होऊ शकतात हे आपण पाहत आहोत. प्रश्न असा आहे की अत्याचाराच्या बाबतीत आपल्याला स्पष्टपणे आणि थेट प्रश्न विचारण्याची गरज आहे. भाजपच्या सत्तेत अत्याचार होत असल्याचा आरोप नेहमीच उचलला जातो आणि या त्यावरही आम्ही स्पष्टपणे बोलत असतो. पण आज आम्ही अयोध्येतील एका प्रकरणाबद्दल बोलत आहोत. या प्रकरणावरही थेट प्रश्न विचारण्याची गरज आहे, विशेषतः इंडिया गठबंधनच्या नेत्यांना. अखिलेश यादव, राहुल गांधी, प्रियंका गांधी हे अयोध्येतील प्रकरणावर का शांत आहेत? अयोध्येत एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचार झाल्याचा आरोप आहे. या आरोपानंतर अखिलेश यादव यांच्या ट्विटर हँडलवरून एक लाजीरवाणा ट्विट करण्यात आला, ज्याचा बचाव अखिलेश यादव किंवा समाजवादी पार्टीचे लोक करूच शकत नाही. निश्चितच भाजपने यावर राजकारण केले आणि संधी शोधली. आरोपी मुसलमान असला की त्याच्या घरावर बुलडोजर चालवणे किती सोपे आहे हे सर्वांना माहीत आहे. मात्र येथे मुसलमान, हिंदू किंवा दलित यांच्या बाबतीत नाही. येथे गोष्ट आहे की आपण अल्पवयीन मुलीसाठी जात, धर्म आणि आपल्या मतांच्या दृष्टीने विचार करून बोलतो किंवा गप्प राहतो का? अशा प्रकारच्या घटनांसाठी आपल्याला सर्वप्रथम न्यायाची मागणी करावी लागेल, डीएनए टेस्टची नाही. राहुल गांधी आणि प्रियंका गांधी का शांत आहेत? अखिलेश यादव यांनी डीएनए टेस्टची मागणी केली. ही मागणी लाजीरवाणी आहे. जर काही सन्माननीय न्यायालयाच्या पर्यवेक्षणात पीडितेला सर्व प्रकारची सुरक्षा दिली जावी अशी अपेक्षा आहे. मोईन खान आणि त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या बाईट्सवरून असे दिसते की ते समाजवादी पार्टीचे समर्थक आहेत, पण मोईन खानला दोषमुक्त करण्यासाठी अनेक लोकांचा उपयोग केला जात आहे. पीडित मुलगी एका गरीब कुटुंबातील होती. या मुलीचे वडील दोन वर्षापूर्वी मरण पावले होते. त्यांच्या कुटुंबात आई आणि चार मुली आहेत. त्यांची सर्वात धाकटी मुलगी ही बारा वर्षाची आहे आणि जर मोईन खानने हा गुन्हा केला असेल तर तो एक मोठा राक्षस आहे आणि त्याला शिक्षा जरूर भेटलीच पाहिजे. मायावती यांनी या प्रकरणावर स्टँड घेतला आहे आणि त्यांची प्रशंसाही करावी लागेल. त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलं की सपा आणि भाजपाच्या राजकीय स्टँडमध्ये तात्विक फरक नाही. भाजपचे केशव प्रसाद मौर्य म्हणाले की सपाने मोईन खानला बचावण्यासाठी उभे राहिले आहेत, त्याच्या बुलडोजरने जबाब दिला आहे, परंतु भाजपच्या सरकारनेही पूर्वीच्या प्रकरणांमध्ये न्याय दिला आहे का?
हे सगळे राजकारणाचे खेळ आहेत, सत्ता मिळवण्यासाठी आणि तिला धरून ठेवण्यासाठी. पण आम्ही एक प्रश्न विचारतो की आपल्या घरातील बहिणींना काय किंमत आहे? आज आपल्या समोर सत्य मांडले आहे. आपला विचार आपल्याला विचार करायची गरज आहे आणि याबद्दलचे आपले मत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगायचे आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.